रायगडमध्ये आमची एकच सीट आहे, पण त्याच्यासाठी जे आहे आम्ही पालकमंत्री पदाचा आग्रह धरतो. तसं आमच्या लोकांनी मी सांगेन की सात आमदार सगळ्यात जास्त नाशिकचे आहेत, त्यासाठी त्यांनी सुद्धा तेवढाच आग्रह नाशिकसाठी धरावा.
आपला आग्रह कायम असणार नाशिकच्या पालक पालकमंत्री पदाचा.
पालकमंत्री कोण होणार हा महत्त्वाचा मुद्दा नाही. सात आमदार जर एकाच पक्षाचे असतील तर त्या पक्षाला ते पालकमंत्री पद मिळालं पाहिजे असं मला वाटतं. आणि ते मी आमचे जे अजितदादा आणि कोण तटकरे व त्यांच्याशी बोलेन की बुवा एक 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 आमदार आहे तिथे आपण एवढी शक्ती लावतो, सात आमदारांसाठी सुद्धा शक्ती लावा.
साहेब साहेब आपण इच्छुक आहात नाशिकच्या पालक?
तुम्ही इच्छुक आहात? तुम्ही इच्छुक आहात?
नाही, मिळाला तर इच्छुक आहे, नाही तर नाही आहे. पण तुम्ही उलट सुलट सांगून आम्हीच इच्छुक आहे मला असं आहे. हे बघा, आम्ही जास्तीत जास्त ह्या मंत्र्यांमध्ये जे मंत्री आहेत त्याच्यात जास्तीत जास्त सव्वीस जानेवारी आणि परत पंधरा ऑगस्ट झेंडावंदन मीच केलेलं आहे, एक्क्याण्णव पासून करत करतो आहे.
साहेब
त्यामुळे जे आहे त्यामुळे त्याचा काही विशेष मला काही दुःख आहे अशातलाही भाग नाही.
साहेब आप